Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय chawadinews.com. Breaking news, Suresh Dhas यांची आमदारकी धोक्यात?कोर्टाने दिला महत्त्वाचा आदेश. नेमकं प्रकरण काय, जाणून घेऊया बातमीत सविस्तर. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर भाजप आमदार सुरेश धस यांनी रान उठवलं आहे. अशातच आमदार सुरेश धस यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. सुरेश धस यांच्याविरुद्ध निवडणूक लढविलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मेहबूब इब्राहिम शेख यांनी निवडणूक याचिका दाखल केली आहे. या याचिकेत सुरेश धस यांच्यावर धार्मिक कारणावरून मतं मागितल्याचा आरोप करण्यात आला आहे. संभाजीनगर खंडपीठात सुरेश धस यांच्या निवडीला आव्हान देण्यात आलं आहे. त्यामुळे आता सुरेश धस यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. सुरेश धस यांनी मतदानाच्या दिवशी मतदानाचे व्हिडिओ व्हायरल केले, शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून मतदान करून घेतलं असे आरोप करण्यात आले आहेत. जिल्हा निवडणूक अधिकारी यांनी मागणी करून देखील फॉर्म 17C ची प्रत त्यांना दिली नाही. निवडणूक प्रक्रियेची केलेली व्हिडिओग्राफी तसेच CCTV footage यांची मागणी करून देखील त्यांना ते पुरविले गेलं नाही असं देखील याचिकेत म्हटलं गेलं आहे. यावरून निवडणूक अधिकारी विजयी उमेदवाराला झुकतं माप देत होते असं दिसतं असा आरोप करण्यात आला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठानं आमदार सुरेश धस आणि निवडणूक आयोग यांना नोटीस बजावण्याचा आदेश दिला आहे. त्यामुळे आता सुरेश धस यांची आमदारकी धोक्यात आली की काय असा प्रश्न विचारला जाऊ लागला आहे. संभाजीनगर खंडपीठातील पुढील सुनावणी 5 मार्च रोजी होणार आहे. मंत्री धनंजय मुंडे आणि धस यांच्या भेटीनंतर सुरेश धसांवर टीका झाली. मात्र आता सुरेश धस पुन्हा एकदा ॲक्टिव्ह झाले आहेत. आमदार सुरेश धस देशमुख कुटुंब आणि मस्साजोग ग्रामस्थांची भेट घेणार आहेत. यासह परळीतील महादेव मुंडे खून प्रकरणात देखील ज्ञानेश्वरी मुंडे यांची परळीत भेट होईल. धनंजय मुंडे यांनी परळी विधानसभा मतदारसंघातून आमदारकीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करताना शपथपत्रात अनेक बाबींची माहिती दडविल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यावरून मुंबई उच्च न्यायालयाच्या संभाजीनगर खंडपीठाचे न्यायमूर्ती अरुण पेडणेकर यांनी नोटीस पाठवण्याचे आदेश दिले. काही दिवसांपूर्वीच हे आदेश दिलेले आहेत. एकंदरीतच एकीकडं सुरेश धस यांची आमदारकी धोक्यात आहे अशी चर्चा रंगली आहे, दुसरीकडे धनंजय मुंडे यांचं मंत्रिपद धोक्यात आहे अशी देखील चर्चा रंगली आहे. धनंजय मुंडेंच्या विरोधात आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणावरती सुरेश धस यांनी धक्कादायक गौप्यस्फोट, धक्कादायक खुलासे करत रान उठवलेलं असताना अशा पद्धतीने त्यांच्याच विरोधात निवडणूक आयोगाकडे, तेही थेट कोर्टात, न्यायालयात अशा पद्धतीने याचिका दाखल होणं यामुळे देखील सध्या राज्याच्या राजकारणात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगलेली आहे. आता सुरेश धस यांची आमदारकी खरंच धोक्यात आहे का, की ही केवळ चर्चा आहे, हे न्यायालयाच्या निर्णयावरून नक्कीच पुढे हे देखील पुन्हा लक्षात येईल आणि या बाबतीत नेमकं न्यायालय काय निर्णय घेतं हे देखील येणारा काळ ठरवेलच. तुर्तास एक मात्र नक्की की सुरेश धस यांच्या विरोधात ही याचिका दाखल झाल्याने पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलेलं आहे. धन्यवाद.